साहेब, काय सांगाल? संपूर्ण भारतामध्ये आज chava पिक्चर रिलीज झाल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये आपलं स्वागत केलं जातं, पण आजचं स्वागत एक काहीतरी विशेष स्वागत होतं. आज पोलादपूरचा chava म्हणून आपलं स्वागत केलं गेलं, तर आपण आजचा अनुभव कसा सांगाल?
जसं मी मगाशीच म्हणालो की आजचा सत्कार हा माझ्या घरातला सत्कार होता. माझ्या तालुक्याचा, माझ्या रायगड जिल्ह्यातल्या लोकांचा, माझ्या गावाचा, त्याच्यामुळे याच्याबद्दल ऑब्व्हियसली खूप जास्त आपलेपण आहे. आणि इतक्या चांगल्या लोकांमध्ये, म्हणजे मगाशी जसं मी म्हणालो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचे पाय ज्या भूमीला लागले, ज्या मातीला लागले, त्या मातीतली ही सगळी लोकं आणि त्यांच्यातला मी एक स्वतःला भाग्यवान समजतो. सगळ्यांचे खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद.
साहेब, संभाजी महाराजांनंतर त्यांच्या कुटुंबाची जी काही परवड झाली, तर त्याच्याबद्दल लोकांच्या मनात असं आहे की आणि तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही एक सेकंड पार्ट म्हणून तुम्ही दुसरा chava रिलीज करावा, तर त्याच्याबद्दल आपली काय इच्छा किंवा आपलं काय मनोगत असेल का?
सध्या तरी तसं काय नाही, सध्या दुसऱ्या विषयावर कामं करतोय, पण भविष्यात निश्चित प्रयत्न करू.
पण लोकांची खूप इच्छा आहे की त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबाला जो त्रास झाला तो लोकांसमोर आला पाहिजे.
हां, ते आहे, पण त्याच्यावर अजून मी लिहायला तरी सुरुवात नाही केली. पण जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की लिहायला सुरुवात.
आज आपण बघताय की पोलादपूरच्या मातीतील पोलादपूरच्या सुपुत्राने जो काय chava निर्मिती केली आणि संपूर्ण भारतात एक खरोखर एक आमचं पोलादपूरचं भारतरत्न म्हणून पुढे गेलेलं आहे. तर मी खरोखर लक्ष्मण उतेकर साहेबांचं मनापासून आभार मानतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.